मध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे मुंबई गोवा आणि guhagar karad महामार्गावरती पाणी साचलेलं आहे. वाशिष्ठी नदी इशारा पातळीजवळून वाहते आहे, तर शिवनदीच्या पाणी पातळीत सुद्धा वाढ झालेली आहे. रस्त्याच्या चौपदरीकरणाची जबाबदारी असलेल्या कंपनीच्या अनागोंदी कारभाराचा त्रास नागरिकांना होताना पाहायला मिळतोय. शहरातले नैसर्गिक नाले असतील किंवा गटर्स हे तुडुंब भरून रस्त्यावरून पाणी वाहत आहे आणि चालक जीव धोक्यात घालून याच पाण्यातून वाहनं चालवत आहे. महामार्गाच्या नियोजन शून्य कामामुळे चिपळूण पोलीस वसाहतीमध्ये पाणी शिरलंय, तर प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. समीर जाधव आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. समीर, चिपळूणमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस बघायला मिळतो, सध्याची काय परिस्थिती आहे?
काल रात्रीपासूनच आता सायंकाळपर्यंत पाऊस जोरदार पडतोय. 150 mm पेक्षाही जास्त पाऊस झालाय आणि वाशिष्ठी आणि शिवनदी दुथडी भरून वाहते. वाशिष्ठीची पाणी पातळी 5.40 मीटरवर आहे, जी धोक्याच्या पातळी जवळ आहे. अशा परिस्थितीमध्ये शहरातील सकल भागात पाणी साचलंय, त्यामुळे नागरिक भयभीत झालेत. काही लोकांनी अगदी घरात सुद्धा पाणी शिरलंय, रस्त्याच्या हायवेच्या रस्त्याच्या ठिकाणी असलेल्या लोकांच्या घरात पाणी शिरलंय, काही दुकानात पाणी शिरलंय. जर पाऊस असाच पद्धतीने वाढत राहिला तर पाणी वाढण्याचा सुद्धा धोका आहे, पण नागरिकांनी घाबरू नये अशी सूचना प्रशासनाने दिली आहे. सर्व ठिकाणी NDRF, नगरपालिका आणि महसूल प्रशासनाच्या टीम तैनात करण्यात आल्या आहे आणि यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. अमित.
समीर, मुंबई गोवा असेल किंवा guhagar karad महामार्ग असेल, या दोन्ही महामार्गांवरती मोठी गर्दी खरं तर बघायला मिळते, त्या ठिकाणची सध्याची काय परिस्थिती आहे?
आता ह्या ठिकाणी उक्ताड guhagar मार्गावरील उक्ताड येथे आणि मुंबई गोवा महामार्गाजवळ डीबीटी महाविद्यालय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचतं. डोंगर उतारावरून येणारं पाणी ते गटारात न जाता ते रस्त्यावर येतं. महामार्गाची गटारं चुकीच्या पद्धतीने बांधल्याने हा प्रश्न गेले 2-3 वर्ष निर्माण झाला आहे. वारंवार नागरिकांनी आंदोलनाचे इशारे दिले, निवेदनं दिली, मात्र त्याची दखल कोण घेत नाही. त्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आणि मुंबई गोवा महामार्गावरील हा प्रश्न बिकट बनला आहे. त्यामुळे वाहतुकीला देखील धोका पोहोचतोय. अमित.
निश्चित समीर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.